कोण म्हणतं शेतकऱ्याला न्याय देणार नाही? अरे कोण म्हणतं शेतकऱ्याला न्याय देणार नाही? कोण म्हणतं शेतकऱ्याला न्याय देणार नाही? गेली अनेक दिवसापासून पाटबंधारे विभागाने एक दोन दिवसापूर्वी कुकडी कॉलनी येडगाव जलाशयातील जे काही लिफ्ट इरिगेशन आहे, विहिरी आहे, त्यांचे त्या ठिकाणी बेकायदेशीर कुठलीही परवानगी नसताना त्या ठिकाणची विद्युत लाईट मोटारींची कट केली आणि त्यामुळं आम्हाला आज त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्यांच्या कार्यालयावरती आलेलो आहे. आमची बेकायदा तोडलेली वीज त्यांनी जोडून जरी दिली असली तरी भविष्यामध्ये आम्ही त्यांना कुठलेही कनेक्शन तोडून देणार नाही, बरोबर का? आणि जर समजा त्या ठिकाणी परत त्यांनी कनेक्शन तोडण्याचा प्रयत्न केला तर आम्ही या ठिकाणी घेराव घालणार आणि एकाही अधिकाऱ्याला या ठिकाणी बाहेर पडून द्यायचं नाही. तुम्हाला सांगतो,
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकऱ्यांवरती होत असलेला अन्याय अजिबात आम्ही त्या ठिकाणी सहन करणार नाही. त्या ठिकाणी कोणीही असू, ते कुठलेही अधिकारी असू, आम्ही त्या पहिल्यांदा त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सूचना देणं गरजेचं होतं. त्यांना आलेला जी आर हा किती तारखेचा आहे, त्याच्यानंतर किती दिवसानंतर त्यांनी त्याच्यावरती कारवाई केली हे त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी स्पष्ट सांगावं आणि त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला या ठिकाणी आम्हाला उत्तर द्यावं काय यापुढील आम्ही त्या ठिकाणी वीज कनेक्शन कट करणार नाही अशी आमची आम्ही या ठिकाणी मागणी घेऊन आलेलो आहे. आणि जोपर्यंत आम्हाला लेखी उत्तर देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार का? तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून न उठण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. अन्यथा आम्ही या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन सुद्धा करायला तयार आहे. आता आम्ही सध्या ठिय्या स्वरूपात या ठिकाणी बसतोय, परंतु आम्हाला त्या ठिकाणी कुठलाही निर्णय नाही भेटला तर याच ठिकाणी शेतकरी संघटनेचा एक मी पदाधिकारी म्हणून या सर्वांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी ठिय्या आंदोलन आमरण उपोषण करायलाही या ठिकाणी तयार आहे. आम्हाला न्याय न भेटल्यास बेमुदत करणार ते, त्याला कुठलाही मुदत नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जे अधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला स्पष्टीकरण द्यावं असे मी त्यांना शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो. आता
जय जवान, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आज आपण अ, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मला खरंच खूप दुःख वाटतंय. ज्या येडगावकरांनी, ज्या जुन जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांनी ही धरणांसाठी आपले स्वतःच्या जी काळी माती, काळी आई सरकारला दिली आणि आज त्या शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आणि आम्हाला पाणी भेटत नाही आणि त्या पाण्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो. याच्या एवढी खंत मला आणि माझ्या येडगावकर असेल, आमच्या जुन्नर तालुक्याला शेतकऱ्यांना कुणालाच नसेल. मला सरकारला एकच सांगणं आहे, मला सरकारला एकच सांगणं आहे, आम्हाला फक्त आमच्या हक्काचं पाणी द्या.
आम्हाला संघर्ष करायला लावू नका, आमच्या शेतकऱ्यांना तळतळ करायला लावू नका, फक्त आम्हाला पाणी द्या एवढंच सांगणं आहे, बाकी काही नको आम्हाला, बाकी काही नको.
जे विद्युत पुरवठा खंडित केल्या कारणास्तव येडगाव ग्रामस्थ इथे जमलेले आहोत. मग आत्ताच माझा मित्र यांनी जी खंत व्यक्त केली अतिशय तनामनातून, बेंबीच्या डेटापासून जी काळी आई आम्ही तुम्हाला दिली आणि त्याच्या बदल्यात सुद्धा आम्हाला पाणी भेटत नाही. हां, आम्ही आमचं कुठल्याही प्रकारचं पुनर्वसन नाही. आता कुठेतरी आम्ही थोडंसं स्थिर स्तरावर झालो आणि त्यातूनही कशीतरी आम्ही उपजीविका करत आहे आणि आम्हाला आमच्या हक्काचे पाणी मिळत नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. तरी सर्व ग्रामस्थ व लिफ्टधारक जे सर्व काही असतील हे आमची सर्वांची तुम्हाला कळकळीची एकच विनंती आहे की आम्हाला आमचा हक्क तुम्ही मिळवून द्या, अन्यथा अन्यथा आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. मग मात्र गय केली जाणार नाही. ज्याप्रमाणे आमचं एक सेनेचं वाक्य आहे, घरातून ब-, घरातून बाहेर पडलो तर समाजाचं आणि घरी आलं तर परिवाराची, हे, हे वाक्य आम्ही अंमलात आणल्याशिवाय राहणार नाही. आणि हा कळकळीचा आणि निर्वाणीचा इशारा तुम्हाला या सर्वांच्या मार्फत देत आहे, हे तुम्हाला सांगतो आणि थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.